येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो. वाघ्या मुरळी भंडारा उधळी, मल्हारी तुझ्या दरबारी सोन्याची जेजुरी, गडाला नऊ लाख पायरी. मैत्रिणींनो, भगवान मार्तंड भैरवाच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी भगवान मार्तंड भैरवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे म्हणजेच सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे बुधवार आणि आपल्या सर्वांनाच माहीत आहेत की पवित्र असा मार्गशीर्ष महिना हा चालू आहे. मार्गशीर्ष महिना हा अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या बुधवारी त्याचबरोबर चंपाषष्ठीसुद्धा आहे. षष्ठी तिथी सुरू होत आहे. मंगळवार पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रात्री दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होत असून बुधवार नोव्हेंबर सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होत आहे. तर हा सण वाईटांवर चांगल्याच्या विजयाशी संबंधित आहे. विशेषतः भगवान सुब्रह्मण्य यांनी तारकासूर राक्षसाचा पराभव केला. चंपाषष्ठी ही भगवान शिवाच्या प्रार्थनेने साजरी केली जाते. चंपाषष्ठी ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची मानली जाते. या चंपाषष्ठीच्या दिवशी अनेक ठिकाणी जिथे खंडोबा रायांचं देवस्थान आहे त्या ठिकाणी ही चंपाषष्ठी जी आहे तर ती साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील जी षष्ठी तिथी असते तर ती ही चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाते आणि या चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाची विशेष पूजा केली जाते. या दिवशी भगवान शंकरांच्या मार्तंड या रूपाची पूजा केली जाते आणि भगवान खंडोबा हे भगवान शिवाचा अवतार आहे. भगवान शिवशंकर हे राक्षसाचा वध करण्यासाठी त्यांनी खंडोबाचं रूप जे आहे तर ते परिधान केलं होतं आणि मल्ल आणि मणी या राक्षसाचा या दिवशी वध केला होता, म्हणून हा दिवस तो आहे जो साजरा केला जातो. या दिवशी जर आपण अगदी श्रद्धेने व्रत केलं, त्याचबरोबर सेवा उपाय जर केल्या तर आपल्या आयुष्यातील सगळे दुःख दोष अडचणी या दूर होतात असं सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं जातं. अशा त्या उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला कुत्र्याला अशी एक वस्तू ही खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यामुळे सर्व दुःख अडचणी संकट दूर होतात आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होतं. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर पहा, कुत्र्याला खंडोबाचं रूप मानलं जातं आणि खंडोबा हा दुसरा तिसरा कोणी नसून भगवान शिवशंकरांचा अवतार मानला जातो. त्याचबरोबर कुत्रा जे आहे तर त्यांचे वाहन मानलं जातं आणि म्हणूनच चंपाषष्ठीच्या दिवशी कुत्र्याची सेवा करायला सुद्धा अतिशय महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपल्या घरामध्ये जर कुत्रा असेल तर त्याची आवर्जून तुम्ही पूजा करा. त्या कुत्र्यावरती चुकूनही चप्पल काठी जी आहे तर ती त्यांच्यावरती आपल्याला उगरायची नाही. या दोन गोष्टी मी त्यातल्या चुकूनही आपल्याला मारायच्या नाही. या दिवशी जर आपण कुत्र्याला मी तुम्हाला जी वस्तू सांगणार आहे ती वस्तू जर आपण खाऊ घातली तर आपल्याला घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी हे दूर होतात आणि यामुळेच आपल्या घराची, आपल्या मुलाची, पतीची प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी भरभरून प्रगती होत असते. जर आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी असतील, मग या आर्थिक अडचणी असेल, शारीरिक असेल, मानसिक अडचणी असतील किंवा वारंवार काहीतरी दुःख आपल्या घरावर देत असेल, आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे भांडण होत असेल, काही ना काही संकट आपल्या घरामध्ये असेल, तर तुम्ही उद्या चंपाषष्ठीला हा एक उपाय नक्की करा. या उपायाने नक्कीच तुमच्या सगळ्या अडचणी दूर होतील. तर हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळीही करू शकता. केव्हाही तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, उद्याच्या दिवशी आपण जो नैवेद्य तयार करणार आहे तर नैवेद्यामध्ये बाजरीची भाकरी आणि वांग्याचे भरीत या नैवेद्याला विशेष महत्त्व दिलं जातं. बुधवारच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये बाजरीच्या भाकरीच्या नैवेद्य, वांग्याचे भरीत हे नैवेद्य तयार करायचे आहेत आणि हे आपल्या देवघरामध्ये आपल्याला आवर्जून आपल्या देवतांना ठेवायचे आहेत. जरी तुमच्या घरामध्ये जेजुरीचे जे खंडोबा आहेत यांचे टाक नसेल, मूर्ती नसेल, परंतु तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर भगवान शिवशंकर जे आहे तेच खंडोबाचं रूप आहे. यामुळे आपल्याला नैवेद्य जे आहे तर आवर्जून ठेवायचे आहे. शक्य असेल तर आवर्जून आपल्या घरामध्ये तळी ही नक्की भरा. ही तळी भरल्यामुळे घरातील सगळे दोष हे दूर होत असतात. तर आपल्याला उद्याच्या दिवशी बाजरीची एक भाकरी बनवायची आहे. जर तुम्ही तुमच्या स्वयंपाकामध्ये सर्वांसाठी जर बाजरीच्या भाकरी बनवणार असाल तर शेवटी जी भाकरी असते तर ती तुम्हाला शेवटचे तुम्हाला एक नैवेद्य बनवायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला बघा थोडीशी वांग्याची भाजी ठेवायची आहे. हा नैवेद्य जो आहे तर तो तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. तर तुम्ही हा उपाय संध्याकाळी जर केला तर संध्याकाळच्या वेळेस तुम्ही ही जी शेवटची भाकरी करणार आहात किंवा शेवटचा जो नैवेद्य करणार आहात तर तो नैवेद्य आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. त्याच्यावरती वांग्याचं भरीत हे आवर्जून ठेवा. जर वांग्याचे भरीत ठेवणे शक्य झालं नाही त्यावर गोड काहीतरी ठेवा, गुळाचा खडा किंवा थोडीशी साखर ठेवा आणि त्याला थोडंसं तूप लावून तुम्हाला ही जी भाकरी आहे तर ती कुत्र्याला खाऊ घालायची आहे. जर तुम्हाला कुत्र्याला भाकर खाऊ घालणं शक्य झालं नाही, तुम्ही पाच प्रकाराच्या मिठाई असतात तर त्या मिठाई खाऊ घाल तरीसुद्धा चालेल. पाच प्रकाराच्या पाच मिठाई तुम्ही आणू शकता आणि त्या तुम्हाला कुत्र्यांना चंपाषष्ठीच्या दिवशी खाऊ घालायच्या आहेत. तर तुमच्या घरी जर तुमचा स्वतःचा कुत्रा नसेल, आवर्जून त्या दिवशी भांड भांडरा लावायला विसरू नका. भांडारा म्हणजे हळद असते, त्याला भंडारा म्हणतात. तर तुम्ही तो भंडारा जो आहे तर तो तुमच्या घरातल्या कुत्र्याला नक्की लावा. जर हा भंडारा तुम्ही जेजुरीवरून आणलेला असेल, तुमच्या घरामध्ये तो असेल, तो आवर्जून भंडारा घ्या. तुमच्या घरातल्या प्रत्येक कुटुंबाच्या डोक्याला तो भंडारा लावा, कुत्र्याला पण लावा आणि थोडासा भंडारा हा आपल्या घरामध्ये सुद्धा चारही कोपऱ्यांना नक्की थोडा थोडा टाका. याचे खूप फायदे तुम्हाला दिसून येतील. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर कुत्रा नसेल तर तुम्हाला शेजाराचा कुत्रा असेल तर त्यालासुद्धा तुम्ही खाऊ घालू शकतात किंवा जे असे फिरणारे कुत्रे असतात, कधीतरी आपल्या घरावरती येत असतात, त्यांना तुम्ही हा नैवेद्य खाऊ घातला तरीही चालेल. दोन्हीही नैवेद्य खाऊ घालायची गरज नाही. तुम्हाला जो शक्य होईल त्या दोन्हीपैकी एक नैवेद्य हा तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. त्यातच जर तुम्हाला काळा कुत्रा भेटला तर आवर्जून काळ्या कुत्र्याला खाऊ घाला, परंतु काळा कुत्रा तुम्हाला भेटला नाही तर मग तुम्ही इतर जो रंगाचा कुत्रा असेल त्यालासुद्धा खाऊ घालू शकता. आता कुत्र्याला खाऊ घालायचं म्हणजे आमच्या घरामध्ये फिमेल आहे, त्यामुळे फिमेलला खाऊ घातलं तर चालेल का, तर नाही. आपल्याकडे जो मेल असतो त्या मेललाच आपल्याला आहे तो हा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. कारण तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलं असेल, कुत्र्याला खंडोबाचं प्रतीक मानलं जातं. खंडोबा म्हणून कुत्र्याची पूजा केली जाते आणि ही जी पूजा आहे तर ही पूजा चंपाषष्ठीच्या वेळेस केली जाते. यामुळे तुम्हाला उद्याच्या म्हणजे बुधवारच्या दिवशी आवर्जून कुत्र्याला ही वस्तू जी आहे तर ही आपल्याला खाऊ घालायची आहे. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की टाईप करा. ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती अशी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर नक्की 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 आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये एळकोट एळकोट जय मल्हार नक्की टाईप करा. धन्यवाद.